नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sameer Khaire Vlog. मित्रांनो, मी जसं म्हटल्याप्रमाणे मी Nagpur ला आहे आणि Nagpur ला आता आम्ही दुपारनंतर फिरायला निघालो आहोत. तर प्रथम आम्ही आलेलो आहोत चिंचोली Buddha Vihar, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक Buddha Vihar आहे चिंचोलीला. खूप मोठा आणि वास असं आहे. तर त्याचं दर्शन आता आपण करणार आहोत आणि त्या बुद्धविहारात आपण जाणार आहोत. तर तुम्ही सोबत राहा माझ्याबरोबर. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर तुम्ही माझ्या मागे बघताय, हे बघा, हा गेट आहे. आता आपण याच्यात आज जाऊ आणि चिंचोली Buddha Vihar आपण बघणार आहोत. तर सोबत राहा माझ्याबरोबर नक्की. तर हे बघा, शांतीवन चिंचोली प्रकल्प, Nagpur, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे Buddha Vihar. तर तुम्ही बघताय बुद्ध विहारचा हा एंट्रीचा गेट आहे, सुंदर असा. हा बघा, अजून काम चालूच आहे, म्हणजे अजून सुंदररित्या अजून बनवता येत आहे व्यवस्थित आणि खूप मोठं असं तुम्हाला आतमधून दाखवेल मी आता. हा एंट्री गेट आहे हा बघा. तर मित्रांनो, हे बघा, हा एंट्री गेट आहे. हे आमची टीम, पूर्ण स्क्वॉड आमचा, आम्ही सर्व चाललो मध्ये आतमध्ये. हा एंट्री गेट आहे बुद्धविहाराचा. हा बघा अजय, सुंदर असं Buddha Vihar तुम्ही बघताय आणि अजून देखील काम चालूच आहे. मला असं वाटतं अजून एक 2, 4, 6 महिने जातील पूर्ण कंप्लीट व्हायला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे वस्तू संग्रहालय आहे. हे तुम्ही बघताय चिंचोली शांतीवन चिंचोलीला. तर मित्रांनो, हे बघा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे वस्तू संग्रहालय बोललो मी चिंचोलीला, हे त्यांचे अस्थिकलश, यामध्ये त्यांचे अस्थी आहेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या इकडे आहेत. तर तुम्ही चिंचोलीला येऊ शकता. चिंचोलीला शांतीवनमध्ये Nagpur या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्या वस्तू संग्रहालय आहे तिथे. तर तुम्ही बघताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे चिंचोलीला वस्तू संग्रहालय आहेत. हा त्याचा वरचा व्ह्यू, या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आहेत, तर तुम्ही स्वतः देखील बघू शकता आणि इथे भेट देखील देऊ शकता. नक्की Nagpur ला या आणि या वस्तू संग्रहालयाला नक्की भेट द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माहिती, त्यांच्या वस्तू, भरपूर काय गोष्टी तुम्हाला इथे बघायला भेटतील. तर नक्की या Nagpur ला चिंचोली शांतिवन या ठिकाणी, शांतिवन चिंचोली या ठिकाणी सुंदर असं Buddha Vihar आता बनवता येत आहेत. हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम. तर तुम्ही नक्की या इकडे आणि या ठिकाणी व्हिजिट करा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दिसतील. तर प्रत्यक्ष या, बघा आणि आपल्या चॅनलद्वारे देखील बघा. तुम्ही बघताय हे सुंदर असं Buddha Vihar अजून देखील काम चालू आहे. तर थोड्या वेळात हे बनेल आणि सगळ्यांसाठी खुलं होईल. पण सध्या एक सुंदर असं Buddha Vihar आपल्या Nagpur ला बनते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि हे या साईडला परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वस्तू संग्रहालय, स्मृती संग्रहालय हे देखील तुम्ही बघू शकता. चिंचोली गावात आहे Nagpur ला शांतिवन Buddha Vihar. नक्की या, नक्की विजिट करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sameer Khaire Vlogs. मित्रांनो, सध्या मी Nagpur मध्ये आणि आमचा हा डे 1 चालू आहे. डे 1ला आम्ही सध्या आहे Nagpur मध्ये बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा या ठिकाणी. गोरेवाडाला इंटरनॅशनल जिओलॉजिकल पार्क आहे, त्या पार्कला आहे आम्ही Nagpur ला. आम्ही सगळे आता स्वतः या बसमध्ये, ही बस आता तुम्ही बघाल, मी दाखवेल तुम्हाला. पार्क आहे जिथे ॲनिमल्स आहेत, त्या ॲनिमल्सचे आम्हाला लाईव्ह फुटेज म्हणजे लाईव्ह ॲनिमल्स जाणार आणि आम्ही बसमधून जाऊन ते ॲनिमल्स बघणार आहोत. तर तुम्ही सोबत राहा, हे पूर्ण शूट मी तुम्हाला दाखवेल आणि हे देखील तुम्हाला दाखवेल. तर हा थरारक तुम्ही नक्की बघा, माझा व्लॉग नक्की बघा, माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा तुम्हाला कशा वाटला व्लॉग. हे बघा, ही माझी पब्लिक आहे सगळी इकडे उभी, आम्ही वाट बघतोय बसची. ही अशी बस आहे आमची, ती बस येईल आणि आम्हाला घेऊन जाईल आणि आम्ही पूर्ण हा जूचा सफारी करणार आहोत. तर सोबत राहा माझ्याबरोबर. मित्रांनो, हे बघा, ही आहे AC बस आणि आमची याच्यानंतर आता बस येईल. ही आमची गँग आहे, हे बघा, ही सगळी गँग आहे. हाय करा रे सगळ्यांनी. ही सगळी गँग आहे आमची. आता आम्ही चाललोय एक थरारक व्हिडिओ शूट करायला. पूर्ण ॲनिमल्स आम्हाला दिसतील आणि तो शूट पूर्ण आम्ही करू. तर सोबत राहा माझ्याबरोबर नक्की. ही AC बस आहे आणि AC बस आता निघेल आणि याच्यानंतर आमची बस येणार आहे. तर सगळे आम्ही वेटिंग करतोय की जस्ट एक बस बघा आली फिरून. आमची बस मे बी ही आहे, बघू आता कुठली बस येते. हे तिकीट काउंटर आहे. तर मित्रांनो, आपली सफारी चालू झालेली आहे. हे बघा, ही लेपर्ड एरिया आहे, हा लेपर्ड झोन.
Leopard safari. Leopard safari का एरिया 25 हेक्टर में है और यहाँ 4 लेपर्ड है. आप सोच रहे होंगे कि जू में आए तो आपको एनिमल पिंजरे में दिखाएंगे, ऐसा कुछ नहीं है. यहाँ हम खुद पिंजरे में और एनिमल खुले हैं. उस कारण अपने को उनको ढूंढना है, वो कहीं भी रह सकते हैं. तो अलर्ट रहिए. लेफ्ट वाले लेफ्ट में देखिए, राइट वाले राइट में देखिए. हम आगे देखते हैं.
तर हा थरारक असा लेपर्ड सफारी चालू झालेली आहे आमची. तुम्ही बघताय, हे बघा, हे सगळे पूर्ण गँग. आता जी चालू आहे ती लेपर्ड सफारी. टनलमध्ये आलेलो आम्ही आता.
आता लोणावळामध्ये आलो आपण.
लेपर्ड सफारी आता चालू आहे सध्या. लेपर्डच्या शोधात आम्ही सर्व. हे बघा.
सेंटर है.
ओके.
यही इनको खाना दिया जाता है लेपर्ड को.
इसके अंदर है.
वो देखिए सामने लेपर्ड.
किधर?
सिर्फ शांत रहना है.
शांत रहो, शांत रहो. अच्छा गावात.
शांत रहना, बस रोक देंगे.
हा हा हा, तो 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 ए, ओरडा ओरडा ना करू. हा बघ.
एकच आहे.
आणि हा बघा लेपर्ड. तुम्हाला लेपर्ड दाखवतोय मी.
गाडी फोटो काढ.
हा आहे का एक? नाही, एकच आहे, एकच आहे. त्याची शेपटी तेवढी लांब आहे. हा बघा लेपर्ड.
एकदम यंग आहे रे एकदम.
हा बघा लेपर्ड.
उठला पाहिजे रे तो.
हो, आवाज न करू.
लय दुर्कट दिसतोय. हो, उठला उठला उठला. अ राजा, जंगलचा राजा, ओ जंगलचा राजा.
ए.
अ जामान जिल्हा, जाऊ दे, गाडी जाऊ दे.
खाणं पाहिजे त्याला. चिकना वाटतो ना एकदम.
जर खाली उतरलो तर काय करेल?
पप्पी घेईल आपली पप्पी.
एकच पप्पी घेतो.
आणि हा लेपर्ड बघता तुम्ही, आरामात बसलाय आणि
अरे तो ह्याच्यावर टाकतोय.
सर्व आम्ही लेपर्डला बघतोय.
पण असंच असतो बारीक.
अंकल 100 रुपया एक्स्ट्रा लो, उसको खड़ा होने दो, इधर ही बैठे हुए हैं। तो वो मेन देखने का चलता है कैसा, क्या उसका कैसा हुनर है, हे काय हलतं का नाही घाबरशील. लॅपटॉप मध्ये बघितलं काय नाही.
अरे त्याची शेपटी पण कुठपर्यंत आली आहे.
अरे तिकडनं येऊन जातील, बाकीचे तिकडे जा.
हा, ते मजा ही घ्यायची आहे आधी.
तिकडे आमच्याकडे दिसला तर तुम्ही मग यायचं नाही तिकडे.
<laughs>
ए दादा उठ.
हाय लेपर्ड,
चलो बैठ जाइए,
दादा चलता तो
चलो बैठिए.
दिख गया सभी को?
यस.
चलो बैठ जाइए.
इसको स्टैंड अप करो, स्टैंड
भी देते, फल फ्रूट भी देते. यहाँ जितने भी एनिमल है इन्हें सबको खाना दिया जाता है, कोई नेचुरल शिकार नहीं करता.
अरे क्या बात है, वा. कलिंगड खातेस तू, डाळिंब खाते, खा खा खा.
मोर
हे आता तिच्या आंघोळ घाल.
हे आवाज काढ आप्पा मोरचा. आप्पा
मस्त आहे ना पिसवाला बघा भारी आहे.
हे बसा, हे भालू वाले आहेत ब्लॅक वाले टायगर.
बघ असा तापकन पडला असता.
बघून घ्या मन भरून.
असा वाघ नाही दिसला एवढा जवळ.
हा ना, वाघ असा दिसला.
नक्की बना तिची, नक्की बना.
त्याला पण खायला दिला असतं तर भेटला असता.
हे वहिनी
कलिंगड खातोय.
रोशन, तिच्या केसांची वेणी घालायची आहे ना.
आपण याला आरामात मारशील ना तू?
नक्क्यानीच काम चालवते ते बघ.
हे बघ कसला पडला ना.
अरे चला गर्दी बंद करा.
अंकल ये चारों भी साथ में नहीं रहते.
नहीं, वो कहीं भी रह सकते, कभी दो साथ में भी रहते, कभी अलग अलग भी.
पक्का है ना?
फीडिंग ऐसे ही करते क्या ऑन the way?
क्या बोले सर?
खाना ऐसे ही देते?
हाँ, आपको इजीली यानी रोड के बाजू में डालते कि आपको इजीली दिख जाए, इस कारण उनको रोड के बाजू में खाना दिया जाता है.
अरे हट.
ये एलियन जादू जादू, उसको धूप की जरूरत है, धूप.
नको बघ कसली येते.
जादू.
हे मोर कुठे गेला?
मुलग्या फोटो काढ रे.
राष्ट्रीय प्राणी पक्षी, सॉरी.
आता मस्त उभं राहिलं की जादू सारखं कोई.
चम्मच आहे त्याच्याकडे, चम्मच आहे.
नाही जादू वाटी बनवली त्यांनी रस्ता पियाला. आता बघ उभं राहिलं.
इधर इधर इधर. अरे इकडे बघ.
आंघोली केली तू?
मित्र आहे ना तुझा चुचू करायला.
बघा ना, क्या बात है, क्या बात है. Salute salute.
अरे काय आता मोबाईल.
चाललं.
ओरडलात ना तुम्ही, गेला. कुणी झालं तुम्हाला ओरडायला?
येणार येणार.
चलो बैठ जाइए.
Thank you.
पे भालू है.
हाँ, देखा.
दो है वहाँ पे, दो.
चलो, चलते हैं फिर.
चलो उधर.
ते बघ, दोन आहेत.
चलो, जाते हैं ना उधर.
ये मोर मामा, मोर.
हाँ.
हे बघ, पिल्लं पण आहेत.
चार आहेत, चार.
पिल्ले.
हे पाच आहे, पाच.
मी आवाज काढतो, बघा, ते बघतायत बरोबर.
असे लेपट दिसले पाहिजे.
तू भोक्यासारखं काय बोलतोस?
ते नाही दिसणार इथं, दाखव.
गाड़ी नहीं जाएगी उधर.
मामा, ह्यांची व्हिडिओ घ्या. हा राष्ट्रीय पक्षी आहे.
ससा बघ.
छोटा आहे.
इथे आहे, पुढे कुठे?
नाही ना, हा भुईससा नाही.
पीठ घेणार.
तर मोर बघा, मोर.
बहुत भूख लगी है लगता है, देखो.
उनको खाने का टाइम क्या है सर?
टायमिंग नहीं ऐसा.
विचार ओ सर.
मोर तर असे कोंबड्यासारखे दिसत आहेत रे.
मासेच असतात मोर.
अरे नाही, म्हणजे कोंबड्या कशा दिसतात गावाला तशा.
त्यांनी बघितलं नाही.
हा नर आहे ना?
तर सफारी बघताय तुम्ही. आम्ही भालू पण बघितला, अस्वल, मोर दिसले, लेपर्ड दिसला, चिता.
एक नीलगाय है, इसके बाद वाला जो शेल्टर है वो नीलगाय आपको बहुत से देखने मिल जाएंगे.
हो, नीलगाय. मगाच्या पण नीलगाय.
नीलगाय.
अरे.
नीलगाय.
चलो, यहाँ पे अपनी स्लॉथ बेयर सफारी समाप्त होती है.
हो गई.
अपनी नेक्स्ट सफारी हर्बिवरस और यहाँ एनिमल भी ज्यादा है. यहाँ आपको व्हाइट डियर भी देखने मिल सकते हैं जो दिल्ली से लाए गए, अल्बिनो ब्लैक बक.
त्यांना बाईक बी काय?
व्हाइट डियर, पांढरा काळवीट.
डुक्कर आहे का डुक्कर?
पूरे शाकाहारी एनिमल होने के कारण वो घुसने की कोशिश करते हैं, इस कारण करंट लगा गया है पूरे फेंसिंग में.
अरे, इथं मोर खूप आहेत यार.
वर्ल्ड में सिर्फ 260 ही बचे.
दो है, दो इधर.
संगाई डियर, इसको डांसिंग डियर भी कहा जाता है. ये मणिपुर का स्टेट डियर. या तो आपको मणिपुर या तो गोरेवाड़ा जू यही देखने मिलेंगे संगाई डियर.
ये कितना है इधर?
यहाँ पे 8 है, पर अभी 13-14 हो गए. 8 लाए थे.
हॅलो.
हा, बोला.
बताइए कौन सा डियर है? सांबर डियर, राइट.
व्हाईट वाले बघ कसले दिसतात आहे.
डुक्कर, डुक्कर.
डुक्कर पण आहे.
तो बघ डुक्कर समोर.
हा, रानटी डुक्कर.
चार पाच आहे.
आपली राणी आहे काय बघ इकडं.
मस्त नाही ना, बघ ना किती ओळा चारा इकडे खायला.
हे कसं आहे ना, कंपाऊंड मारून ठेवलंय म्हणून आपल्याला बघायला भेटत नाही तर कोण.
हा,
ये देखिए अपने लेफ्ट साइड में वाइल्ड बोर, रान डुक्कर.
हमने गांव में पाला हुआ है ये
हमारे पास है पिक, इसके पापा के पास है पिक.
Peppa pig.
आपल्या इकडे आणून सोडला तर यांच्याकडे.
ए, तू व्हाईट वाली सोड, त्याच्या पुढे बघ एक आहे, ती पण बघ कसली कडक आहे.
अरे व्हाईट वाली मग चॉकलेटी वाटते ना एकदम, चॉकलेटी नाही आधी व्हाईट.
अर्धी वाईट आहे आणि
दोन कलर वाले दोन दोन आहेत.
सुंदर ना, एकदम सुंदर. यांची आपण तिथे जाऊन फोटो पण काढू शकतो बाहेर.
एकदम बारकी आहे ती ना.
ए, ही बघ एक मागणं आली.
इस पे क्या किसने हमला किया क्या?
नहीं नहीं नहीं, लग गया उसके पैर को, इंजर्ड है.
मतलब ये झगड़ा करते लगता है,
ये सांबार डियर है और जो उधर साइड जो दिख रहा है ब्लैक वाला, वो नील गाय मेल.
हाँ तो आगे लो ना थोड़ा.
ये झगड़ा करते लगता है.
तो हाँ, झगड़ा भी करते हैं.
मस्त वाटते ना ती व्हाईट वाली एकदम.
वाईट वाले भारी वाटते.
ये देखिए अपने राइट साइड में छोटा डियर दिख रहा है, वो बार्किंग डियर है. भेकर सुद्धा म्हणतात, भेकर.
ही आहे माझ्याकडे आता फोटो.
काय आला आपण वरून काढलं बघा,
तुला मागाशीच बोललो वरून
वो जो छोटा डियर दिख रहा है उसका साइज उतना ही होता है, उससे नहीं बढ़ता.
वरून काढ, वरून क्लिअर आहे.
डियर में सबसे छोटा
ही सेम आहे आपल्याकडे. बघा फोटो दाखवतो तुम्हाला.
नीलगाय, नीलगाय मेल है तो.
उगाच आपण टेले चाले करतोय काढून.
हा मेल आहे, नीलगाय म्हणजे बैल आहे, नेल बैल.
जाऊन दे आता, आपण तो काय हे आहे काय मोरचा भाऊ काय लांडू?
हे बघा माती बोलली नाही एवढी वाढते इथे.
इसको पहले जंगली घोड़ा भी कहा जाता है.
आता गावी गेलेलो ना, भेटले एकाला.
बैठने देते हैं क्या पीठ पे?
याच्या शिंग घुसलं ना पोटामध्ये, शेतात आतडी बाहेर.
चश्मे को
नर आहे, नर आहे, नर आहे. मस्त वाटतो ना व्हाईट. फर्स्ट टाइम बघितलं मी व्हाईट.
अरे ते बकराचं
बकरीच आहे सेम, तीच ब्रीड आहे रे.
शिंग बनवला.
अंकल गाड़ी थोड़ा पीछे लो ना,
चलो चलो, शेर देखना.
बहुत खूबसूरत है देखने के लिए. वो रस्त्यावर येणार मस्त. मामा आता व्हिडिओ करायला मजा येईल.
अबा ओरडतोय.
टिटवी वरट्टे.
वरून काढणार.
अंकल बारिश में इसमें पानी बहुत रहता होगा ना?
हाँ, बारिश में रहता है पानी, धूपकाले में सूख जाता है. पर इनके लिए, एनिमल के लिए छोटे छोटे पॉन्ड तैयार किए गए, तो टैंकर द्वारा वहाँ पानी दिया जाता है सभी एनिमल को.
हाँ.
छोटे छोटे तालाब तैयार किए इनके लिए.
ये सब कहाँ से लाए? पहले से इधर या अभी बनाए ये सब?
बाहर से लाए.
दिल्ली से लाए
यहाँ जो मोर है, चारों इंक्लोजर मिलके 4 से 5 हजार मोर है यहाँ पे, नेचुरल यहीं की, यानी वो कहीं भी जा सकते, उड़ के आ भी सकते, उनको छोड़ा नहीं है, वो यहीं की ही है.
बाप. ओके.
बाग जू से
ही आपण
हाँ हाँ,
हा, दिसला.
दिसला?
तो बघा. अरे, तो बघ ना, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ ना.
कुठं कुठं? हा, दिसला दिसला.
पाण्यात आहे.
हा, बादशाह बसलाय दोघं.
दिसला दिसला. बसल्या बसली, आवाज करू नका.
हा ओरिजिनल आहे, त्या झबडा बघ कसला आहे.
बेंगाल टायगर आहे तो.
हे राणीबागेमध्ये असाच आहे मुंबईला बायका.
हे आवाज करू नका.
पाण्यात बसलाय, पाण्यात.
आता तुम्ही टायगर सफारी बघताय. हा बघा टायगर. हो.
इसने तो पूरे हाँ, राजकुमार क्या दर्शन दिया भाई.
ये राजकुमार. हो, बस आली ना टायगर मध्ये.
थोडा बारीक झालाय तो.
पण त्याला जेवायला देता की नाही?
हो, देतो.
आजारी आहे का?
घ्या ना राईटला.
बघू आपण कुठे चाललो.
अच्छा.
जास्ती जवळ पण जाऊ शकत नाही का?
जाऊ शकतो ना, सेफ्टी आहे आपल्याकडे.
नाही, लोक घाबरतात ना गाडीवर.
नाही नाही, ते जाऊन थांबल्यावरती ते निघतील राईटला.
अंकल, फैन क्यों बंद है?
जाताना त्या बसमध्ये एसी लावून.
तुला वाघ बघायचा आहे की फॅन?
अरे, वाघाचा मी फॅन आहे, जरा फॅन लावा.
वाघ बघायला आला की फॅन बघायला आला तू?
कुठे गेला, कुठे?
ए, झेब्रा झेब्रा.
तर मित्रांनो, हा जो टायगर आहे राजकुमार, तो भंडारा गावात जे इन्सिडेंट झालं होतं, लग्नामध्ये दोन लग्नामध्ये एक गाव गेले, लग्नामध्ये वाघ गेलेला, तो हा वाघ आहे.
सर, जसं रविवारी जसं आतमध्ये गेलं, सोमवारी जू बंद असतो. त्यांना म्हणजे पिंजऱ्यात घेऊन जे कर्मचारी येतात, जेव्हा पूर्ण कन्फर्म होऊन जाते की प्राणी याने अंदर आ चुके हैं, तभी अंदर घुसते काम करने. ये नहीं बोले तो शांत, ये नहीं बोले तो पहले से ही जब तक उनको शांत नहीं हो जाते तब तक उनको जू में छोड़ा नहीं जाता. अगर जो मैन हीटर रहते हैं और ये शिकार भी नहीं कर पाएंगे, अगर इनको जंगल में छोड़ दिया जाएगा तो भूखे मर जाएंगे. तो इनकी शिकार की आदत छूट चुकी है, लेपर्ड, भालू, टाइगर. अभी आप यकीन नहीं करोगे, इसी इंक्लोजर में नीलगाय भी है. पिछले 3 साल से साथ में रहते पर शिकार नहीं किया,
अच्छा.
क्योंकि उनको खाना मिलता है तो कौन रिस्क ले.
तो आपने को भी नहीं खाएगा वहां जाओगे तो?
अभी ट्राई तो.
राइट में, राइट में किधर है?
किधर आहे? नक्की लिहिली होती ना?
हा, ती आहे ती.
कुठं आहे?
हा, जाळीजवळ, जाळीजवळ.
वो देखिए जाली के पास. दिसत आहे मागच्यांना?
नाही.
हो, आपण थांबू, समोरून बघू.
मस्त एकदम सुंदर खाता है.
अभी रुक जाओ.
बेटा लिली, कम यार.
तरी बघा लिली, लिली टायगर.
ते आता सेंटरकडे, इकडे फिडिंग सेंटर आहे.
ही 9 वर्षाची आहे ना?
नाही, ही 12 वर्षाची आहे, तो आहे 9 वर्षाचा.
राजकुमार छोटा आहे.
सांगा याला, कानात सांगा.
जा, ती बोलवते तुला सांगायला.
हे बघा.
चलो, अभी पास में, सामने से देखो.
अपने लेफ्ट साइड में आएंगी.
लिली मेरी जान.
एकदम जवळ.
काय मस्त आहे रे.
शेपटीचा गोंडा बघ.
आवड्या गोंडा बघ, गोंडा.
हा, दिसली दिसली.
संगीची गोंडा.
जबडा उघडाच आहे.
ते बघा, lily, lily tiger, female tiger आहे.
है ना, होय ना?
लिली.
ललित आहे ना, मी म्हणून बघितलं.
ललित, लिली, तुझा ललित आलाय.
लिली तुझा ललिता.
लिली.
ललित आवाज देतोय बघ.
ते आवाज देईल, तुम्ही.
एकदा आवाज देईल, पतलून गिली हो जाएगी.
तर मित्रांनो, सध्या आम्ही अजून एका स्पॉटला आलो आहे, अंबाझरी तलाव. तुम्ही माझ्या मागे बघताय बघा, Nagpur चा अंबाझरी तलाव आणि ह्या साईडला आहे त्याचं उद्यान. तर अंबाझरी तलावला आम्ही आलेलो आहोत. तुम्ही बघताय माझ्या मागे अंबाझरी तलाव आहे. तर Nagpur चे असे सगळे स्पॉट्स मी तुम्हाला दाखवेल, तर सोबत राहा माझ्याबरोबर. हा बघा, हा पूर्णपणे अंबाझरी तलाव, हा हा एवढा मोठा तलाव आहे. हे बघा अंबाझरी तलाव आणि आपली गँग सगळी. हा, हे सगळी गँग आहे आपली आणि अंबाझरी तलाव, Nagpur चं एक फेमस स्पॉट अंबाझरी तलाव. सुंदर असा सनसेट पॉइंट. तर मित्रांनो, सध्या मी Nagpur ला आता फुटाळा तलाव या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघता भव्य असं हेलिकॉप्टर, जे सेनाचं हेलिकॉप्टर आहे, त्याची प्रतिकृती लावलेली आहे. तर हा Nagpur चा फुटाळा तलावचा स्पॉट आहे. तुम्ही माझ्या मागे बघताय पूर्ण फुटाळा तलाव परिसर. पूर्णपणे फुटाळा तलाव आहे. हा बघा. सुंदर असं व्ह्यू आहे, हे तलाव आहे. आता अंधार असल्यामुळे एवढं दिसत नाहीये, पण इथे फाउंटन आहेत, पण ते त्यांची चेकिंग केली होती, पण स्टार्ट झाले नाहीये. फुटाळा तलाव परिसर, Nagpur.